म्हणून सगळ्यात जास्त लेकराला कोण आवडतं? प्रत्येक माय माऊलीला विचारा, माय तुम्हाला कोण आवडतं? नाही लेकरू जरी सांभाळीत असलं, घराच्या बाहेर जरी आईला टाकून दिलं, आणि सहज तुम्ही त्या माय माऊलीला विचारा, माय काय इच्छा आहे तुमची? काय नाही महाराज, लेकुराचे हित, माझ्या लेकराचं हित व्हावा. कोणत्या बी आईला विचारा, माय कोण आवडतं तुम्हाला जगामध्ये? लेकराचंच नाव घेणार. आणि लेकराला सुद्धा सगळ्यात जास्त कोण आवडतं? आईच आवडते की. हे बाळा उभं आहे, काय नाव आहे तुझं? समर्थ. कितीला शाळेत? सहावीला. लग्न झाले का? होईल होईल, ताण घेऊ नको, होईल तू बी होईल, ताण घेऊ नको. खरं सांग सर, शंकर महाराजाच आहे का? अरे बापरे, शेजारीच पेटलं ना ते म्हणतात. बरं खरं समर्था, खरं सांग, तुला घरामध्ये सगळ्यात जास्त पप्पा आवडतेत का आई? आई. टाळी वाजवली अकरा करा. हा? तुम्हाला काय वाटलं मी जवळ बसलो म्हणून नाव घेईन का? अरे निस्वार्थपणाने प्रेम करणारी जात आमच्या समर्थ महाराजांनी सांगितलं, मला आईच आवडते. बाळा तुला कोण आवडते? आई. बाळा तुला रे? आई. तुला? आई. तुला रे बाळा? सगळ्यांना आई आई सांगितलं. तुमच्या बापानं काय केलंय रे? होय ओ शंकर महाराज, याच्या तोंडातून बापाचं नाव काऊन नाही आलं? हा, काऊन आईचंच नाव आलं? कारण या लेकराला माहिती बाप सुद्धा प्रेम करतो. हा, फक्त आता बापाचं प्रेम सांगण्याकरता आपल्याकडे टाइम नाही, बघू ते नंतर योग. बाया मध्ये पुन्हा यायचंच का तुला? तसं नाही, बाप सुद्धा प्रेम करतो लेकरावर आणि आई सुद्धा लेकरावर प्रेम करते महाराज. पण आईच्या आणि बापाच्या प्रेम, आईचं प्रेम कसं आहे माहिती का? गोंजारून चोंबाळून प्रेम असतं आईचं, आणि बापाचं प्रेम रट्टे देऊन असं प्रेम असतंय. लेकराला सगळ्यात जास्त कोण आवडते समर्थ? आई आवडते. पण खरं सांग बाळा, लेकरांनो, तुम्ही आईचं नाव घेतलं, तुम्हाला तुमची आई कुठपर्यंत आवडते? गंगा सिंधू सरस्वतीच यमुना, कशी हसत बघा ना हे. आणि एकदा काही यमुना घरात आली का, हे आपल्या पदरचं नाही सज्जनानो. अरे तुकोबाराय म्हणतात, अरे अगोदर म्हणत होता आई कुठे, आई कुठे? लग्न झाल्याच्या नंतर बदललं लेकरू. आधी होता भला, आधी होता भला. याच्या पुढचं गात्यामध्ये बघा आता काय येतं. आता मग वय बसत नाही म्हणून मी पुढचा अर्थ सांगत नाही. अरे संसारात ते लोक कधी पण बदलू शकतात, पण तुकोबाराय म्हणतात राजा, अरे बारा गाव फिरून माणसाला वरी जावं लागतं, पण वरी गेल्याच्या नंतर आपल्याला हिशोब विचारला जातो. हिशोब इथूनच बाजूला गेलतात ना आपण, कोण्या गावचे आहेत? लगेच आपल्याला विचारलं तर आपण सांगतो डोंगर गावचे आहेत. लगेच यमाच्या हातामध्ये चाबूक असतो आणि चित्रगुप्ताच्या हातामध्ये नोटीस असती, उभ्या आयुष्यामध्ये काय काय यानं पुण्य केलं, काय पाप केलं. सप्ताहामध्ये दान धर्म केला का? नाही केला. लगेच इकून राटा यम टाकतोय.
श्रीमंताच्या घरामध्ये जन्माला घातलं होतं तुला, गावामध्ये सप्ताह होता, बाहेर गावचे वारकरी गावामध्ये येत होते, कोण्या दोन वारकऱ्याला चहा पिण्याकरता सुद्धा घरामध्ये आणले नाहीस. अरे श्रीमंत होती, गावामध्ये तुझ्यासारखा श्रीमंत माणूस कुणी नव्हता, श्रीमंताच्या घरामध्ये तुला जन्माला घातलं होतं, पण दान धर्म करत असताना लाज वाटत होती. तुकोबाराय म्हणतात श्रीमंती आपल्याकडे किती हे लोकांना सांगत जाऊ नका. आपल्या श्रीमंत बंगल्यामध्ये ज्ञानोबराची ज्ञानेश्वरी आहे का ते सांगा. आपल्या श्रीमंत कोटीच्या बंगल्यामध्ये जगद्गुरु तुकोबराचा गाथा आहे का सांगा. आपल्या कोटीच्या बंगल्यामध्ये माय बापाची जर सेवा नसेल, कीर्तन भजन जर घडत नसेल, तुकोबाराय म्हणतात त्या बंगल्याला आग लागू द्या, आग.
आगी लागो तया
वा वा. तुका म्हणे येथे भजन प्रमाण. अरे कशाला लोकांना बंगल्याचं मोठाडपण सांगतो? अरे तुझ्या घरामध्ये जर साधू संतांची सेवा घडत नसेल, काय थोर पण जाळावे ते. काय जाळायचं का त्या मोठाडपणाला? पैसे कमवू नका या मताचा मारत नाही आम्ही. माणसानं पैसा जरूर कमवला पाहिजे, कारण या कलियुगामध्ये सगळ्यात जास्त किंमत कशाला आली असन? पैशाला. खरं सांगा मंडळीनो, लोक राम राम गरीबाला घालतात का श्रीमंताला? श्रीमंताला का त्याच्या पैशाला? अरे धनवंता लागी पैसा जरूर कमवा सजनो. पैसा नसला तर लोक आपल्याला नातं सुद्धा ठेवत नाहीत. कलियुगामध्ये किंमत आली पैशाला. पैसा तेरो तीन नाम, परशा परसू परसराम. नाना माणसाकडे जर पैसा नसला तर लोक डायरेक्ट परशा म्हणतात हो त्याला. थोडा जर पैसा आला तर लोक परशुराम म्हणतात. आणि गडगंज जर श्रीमंत झाला ना, परशुराम सेठ म्हणतात महाराज. धनवंता लागी पैसा जरूर कमवला पाहिजे सज्जनो. पैसा कमवू नका या मताचा नाही. सध्याच्या काळामध्ये पैसा म्हणजे देव नाही, पण देवापेक्षा कमी नाही. जरूर पैसा कमवा प्रत्येक जणांनी, पण नेहमी कीर्तनामध्ये मी सांगत असतो, पाच गोष्टीचा त्याग करून पैसा कमवा. नंबर एक, दारूचं दुकान टाकून पैसा कमवू नका. नंबर दोन, मांसाहाराचं दुकान टाकून पैसा कमवू नका. नंबर तीन, शस्त्राचं दुकान टाकून पैसा कमवू नका. नंबर चार, विषाचं दुकान टाकून पैसा कमवू नका. आणि नंबर पाच, खाली मान घालावं लागेल असा धंदा करून पैसा कमवू नका. लक्ष्मी लोटून दिली तरी तुमचं घर सुख. तुकोबा म्हणतात जोडोनिया धन. चला चला चला. उत्तम व्यवहार. बर्वे झाले आजीवरी, नाही पडिलो कोरोनाची आहारी, वाचोनी आलो येतवरी. मग तुम्हाला जन्म मिळाला ना, मिळाला ना आयुष्य, आता मात्र इथून पुढे तरी चांगलं काहीतरी कार्य करा. तुकोबाराय म्हणतात राजा अनमोल किमतीचा तुला नरदेह मिळालाय, हे दारू पिण्याकरता मिळाला नाही. साधू संतांना उपदेश केला, नका करू ना. आता तरी पुढे आतापर्यंत दि सोडून, पण इथून पुढं आतापर्यंत पेत होता ना दारू, पण आता ऐक, दी सोडून मागचं मागे, इथून पुढं तरी सावध हो ना बापा. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. राजा अनमोल किमतीचं माणसाला नरदेह मिळाले. अरे एवढाच जन्म असा आहे, या जन्मामध्ये माणसाला सगळ्या गोष्टी करता येतात. नाही तर जन्म भरपूर येतो सज्जनांनो. कुत्र्याचा जन्म आहे, मांजराचा जन्म आहे, डुकराचा जन्म आहे, बैलाचा जन्म आहे ना. त्यांना सुद्धा वाटतं आपण कीर्तनाला जावं, पण दादा त्यांना कीर्तनाला येता येत नाही. मग एवढाच जन्म असा राहिलाय, या जन्मामध्ये माणसाला काही पण करता येतं. खरं सांगा दादा भाऊ, हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर माणसानं काय खावं? ते म्हणेन उगच पुढे बसलो गड्या ह्या कीर्तनकाराला. <laughs> राग नाही येत तुम्हाला? हे फक्त सगळ्या करताय, पण आमच्या हाताखाली त्यांना धरलंय मी. होय, हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय खावं? हा, तुम्हाला काय आवडतंय? तुम्ही गेल्यावर काय खाता सांगा. हा, नाही नाही, तुम्हाला काय खाऊ वाटतं? घाबरू नका. जाऊ दे इकडे आमच्या पुलू भाऊ. पुलू भाऊ तुम्ही हॉटेलमध्ये गेल्या ते मग आलो भाऊ मायावर आता. <laughs> असे मोठे मोठे हाताखाली धरावं लागते. तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यावर काय खाता? चहा. चहा लई लागतो तुम्हाला. हा, त्याच्यामुळे बळच मला आठवा चहा का व्हायना तुम्ही पाजलाच समजा. तुम्हाला चहा आवडतो. त्यांनी उत्तर दिलं महाराज हॉटेलमध्ये गेल्यानंतर चहा प्यावा. पण मला खरं सांगा, चहा घरी होत नाही का? होतो. मग परत मी तुम्हाला विचारतो शंकर भाऊ, हॉटेलमध्ये गेल्यानंतर तुम्ही काय खाता? गुलाबजांबू. चांगला स्वीट आयटम आहे तुमचा. चला आता ऐका, अरे हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर माणसानं ते खावं जे घरी करता येत नाही ते खावं. तसं या नरदेहामध्ये माणसानं ते करावं जे इतर नरदेहामध्ये करता येत नाही ते. इतर नरदेहामध्ये सगळ्या प्रकारचे भोग घेता येतील, पण भजन नावाचं ज्ञान या जन्मामध्ये आहे महाराज.
याच देई गोड देवाचे भजन,
असं टाळी वाजवा एकदा आमच्या दादा करता. कुठले गावातलेच आहेत का? मग संघ न्यायच्या लायकीचे आहेत गाड्या. येताना संघ घरच्या म्हणत्यान माय मेला तुची तू बोंबलत फिरतो ने आमच्या बी त्यांना. आनंद आहे महाराज. हे काय प्रमाण दिलं महाराज. हा, शेवटच्या बॉल मध्ये शिक्षा हाणला ना त्यानं, उरलं नाही, माईक नसताना सुद्धा हाणला त्याने महाराज. आनंद येतो महाराज. असे प्रमाण देणारे असले आता तुम्हाला बारा वर्ष सोडित नाही आता. हो दे जिथं उजळण तिथं, पण तुम्ही बारा वाजता बसले पाहिजे. बारा वाजता सगळे होय. हात वर घ्या बरं, मला कळण. हात वर घ्या, हात वर घ्या. किती जणाला कीर्तन बंद करू वाटायले? हात वर घ्या. ते आता वातावरण पेटलं ना महाराज, ते आपोआप पेटत चलत असतं. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, माणसाला तीन गोष्टी जर साध्य झाल्या का बापू, माणसाला आनंद वेगळाच येत असतो. तसा कीर्तनाचा बी आनंद आहे तीनच गोष्टीचा. माणसाला जर प्रवास करायचा असला तीन गोष्टी साधल्या पाहिजे. कोणकोणत्या ऐका. गाडी चांगली पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे आणि ड्रायव्हर फुल पेलेला पाहिजे. म्हणजे गाडी नीट वड्यात गेली पाहिजे नाना. अरे प्रवास करायचा आहे का, गाडी चांगली पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे आणि ड्रायव्हर सुद्धा माळकरी पाहिजे. तवा गाडी महाराज जिथं जायची आपल्याला तिथं जाते. आपल्याला जेवण करायचं का सज्जनो? जेवण दत्ता भाऊ, जेवण करत असताना सुद्धा तीन गोष्टी लागतात. कोणकोणत्या? गावरान गाईचं दूध पाहिजे. काय पाहिजे? गावरान गाईचं दूध, बाजऱ्याची भाकर, तोंडी लावायला ठेसा. हा खायचं कसं कळतंय बघा ते ठेसा म्हणे. खायचं सांगायचंच पंचायत पडत नाही महाराज, लगेच ठेसा म्हणले. महिला महिला मंडळ तुम्ही त्यांना हसायलात का? तुम्हाला बी एक प्रश्न विचारतो. स्वयंपाक करत असताना तीन गोष्टी लागतात. कोणकोणत्या? Mobile, charger, headphone. नाही बरं तुम्हाला माहित नाही का? मग तुकोबाराला विचारा. स्वयंपाक करताना तीन गोष्टी लागतात. उदक अग्नी धान्य, उदक अग्नी धान्य झाल्या घडे पाक, एका विन एक कामाने. स्वयंपाक करत असताना सुद्धा तीन गोष्टी लागतात. पण सज्जनांनो खरं सांगा, जेवण्याचा खरा आनंद सिटीमध्ये का खेड्यामध्ये? हा खेड्यामध्येच हो. अरे वारकऱ्याला भूक लागली, ही खेड्यातली मावशी फक्त चेहऱ्याकडे बघूनच ओळखीती की या वारकऱ्याला भूक लागली. सज्जनांनो सिटीमध्ये असं काहीच नाही. सिटीतल्या बाया फक्त बोलायला लय मौचूळ, जिथं नाही तिथं टिंब देणार, टिंब. आपण जर घरी गेलोत का त्याला जर बापू बुका द्या म्हणलं का, त्या बुका म्हणत नाही, ते बोंका म्हणतात. जेवण करत असताना तूप द्या म्हणलं का त्या तुंप म्हणतात. बरं हरिपाठ बी नीट सोयीनं म्हणत नाहीत, सर्व घटी म्हणत नाही त्या, सर्वा घंटी राम. अगं घंटी नाही ग, कुठं बी टिंब नको देऊ विठ्ठला. हो? अरे स्वयंपाक करत असताना तीन गोष्टी पाहिजेत, प्रवास करत असताना तीन गोष्टी पाहिजेत, जेवण करत असताना सुद्धा तीन गोष्टी पाहिजेत. तसा कथा असू द्या, कीर्तन असू द्या, इथं सुद्धा तीन गोष्टी लागतात. कोणकोणत्या?
लावणी मृदंग.
एकदा काही मेळ जोडून आला ना अमोल महाराज, कोणकोणता? लावणी मृदंग. जगद्गुरु तुकोबारामध्ये स्वरामध्ये तज्ञ होते बर का, म्हणून म्हणले लावणी मृदंग, श्रुती टाळ घोष. आणि तीन गोष्टी जर एकत्रित आल्या काय ते आनंद आहे महाराज. नाही त्या आनंदाशी जोडा. एका प्रकारे कीर्तन नाही चांगलं सांगता आलं तरी चालतं. सध्याच्या काळामध्ये स्वर ज्ञान पक्क पाहिजे. विठ्ठल.
उपदेश करत आहे साधू संत सज्जन जगामध्ये, कारण साधू संतापेक्षा श्रेष्ठ जगात कुणीच नाही. साधू संत म्हणले राजा तुला मनुष्याचा जन्म प्राप्त झाला. साधू संतांचं प्रेम कसं असतं माहिती का सज्जनांनो? जशी एकुलती एक आई आपल्या एकुलत्या एक लेकरावर प्रेम करत असते, किती प्रेम करते. तुकाराम महाराज म्हणतात एखाद्या आईचं लेकरू जर लंगडं असलं, आंधळं असलं, पांगळं असलं, लंगडं लेकरू जर येडं वाकडं चलत असलं ना बापू, आईला खूप आनंद होत असतो. मुक लेकरू जर बोबड बोलत असलं ना, आईला आनंद होत असतो. मग तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे बाळ माते पुढे नाचे आणि बोल अनेकाचे नावडती. जसं एखाद्या आईला आपलं एकुलतं एक लेकरू आवडतं ना सज्जनांनो, तितकं मात्र साधू संतांना हे समाज आवडत असतो. समाज विचारा तुम्ही आईला, कोणत्या बी आई सगळ्यात जास्त तुम्हाला कोण आवडतो? लेकराचंच नाव घेणार हो, लेकराचंच का? कारण तुकोबाराय म्हणतात या जगामध्ये निस्वार्थपणाने प्रेम करणारी जात जर कोणची असेल ती आईची जात आहे सज्जन. तुकोबारायांनी दृष्टांत दिला, लेकुराचे हित अरे वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती. का तुकोबारायांनी आईलाच उपमा दिली कळवळ्याची सज्जनांनो? कारण या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारी जात जर कोणती असेल ती आईची जात आहे. किती निस्वार्थपणाने प्रेम करती. आज मी कीर्तन करतो, पूर्ण समाज माझ्यावर प्रेम करतो. ही सर्व टाळकरी मंडळी आज चाल म्हणते म्हणून सगळं गाव त्याच्यावर प्रेम करतं. महाराजाकडे मृदुंग वाजवण्याची कला आहे म्हणून सगळं गाव प्रेम करतं. पण आपल्या उदरातून नऊ महिने नऊ दिवसा अगोदर लेकरू कसं जन्माला येईल माहीत नसताना सुद्धा जी नऊ महिने नऊ दिवसापासून अगोदर प्रेम करते का, तिला म्हणायचं आई. अरे दिन भर काम करने के बाद आदमी जब घर लौटता है तब बेटा पूछता है क्या लाया, औरत पूछती है कितना कमाया, बाप पूछता है कितना बचाया, लेकिन सिर्फ माँ ही पूछती है बेटा दिन भर कुछ खाया, दिन भर कुछ खाया.